शिंदे गटाची ताकद होती, महानगरपालिका सत्ता तुमची आहे ना, मग तो त्यावेळी प्रश्न उपस्थित का नाही केला? आणि मुंबई शहरातील मराठी माणसाचं पाणी चोरीला गेलं व्यवसायासाठी, माहिती नाही पडलं? हे भकास शहर करून टाकलेलं आहे तुम्ही. राजसाहेब काय सांगतात तुम्हाला? तुमचं नियोजन काहीच नाही. तो अधिकारी काय करत होते, त्या अधिकाऱ्यावरती बी गुन्हा दाखल झाला पाहिजे. नाही ना, मुळात मी राजेश कुसळेंना विनंती करतो की तुम्ही नाव डिक्लेअर करा ना. लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी काय करता हो? मारुती नावं सांगून हे करतो. ऐकलं का? तुमची जबाबदारी आहे ना, माझी जबाबदारी आहे. मी तक्रार केली होती, आम्ही शाखाध्यक्ष होतो, तुम्ही सत्ताधीश होता ना त्यावेळी, आमदारांबरोबर तुम्ही होता, खासदारांबरोबर तुम्ही, मुख्य आपलं नगरसेवकांबरोबर होता. नावं सांगा, मला माहिती आहे तुमच्याकडे नावं असतील. जर कोण गुंड लोक असतील ना, त्यांच्या झिपऱ्या धरून आपण पोलिसांच्या ताब्यात देऊ, परंतु याची सखोल चौकशी झाली पाहिजे की मारुती दळवीला विकत घेऊ शकतो. हा मारुती दळवी दान देणार आहे, दान कर्णाची भूमिका बजावणारा मारुती दळवी. अरे घेत नाही कोणाजवळ, देत असतो हा मारुती दळवी. नागरिकांनी निवडून दिलेले मराठी माणूस माझा आत्मा आहे आणि धन आहे, धन. त्याच्या व्यतिरिक्त कुठलंही माझं धन नाही. त्या किशोरीताईंनी सांगितलंय ना, ज्यांनी जिंकल्या त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा मारुती दळवी आणि त्याच्या पक्षाचा आणि सहकाऱ्यांचा आहे. त्यामुळे आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलीच काम करू शकत नाहीत.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण मध्य मुंबईतील धोबी घाटातील सुमारे 2 ते 4 दिवसापूर्वी आम्ही एक बातमी केलेली. स्थानिक शिवसेनेचे शाखा प्रमुख पदाधिकारी, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी राजेश कुसळे यांनी एक खळबळजनक खुलासा केलेला. सुमारे 500 पाण्याच्या लाईन धोबी घाटातून चोरीला गेलेल्या आहेत किंवा चोरीच्या पाण्याच्या लाईनचा अपव्यय केला जातो आहे आणि कुठेतरी पाणी माफिया सक्रिय आहेत. 4 लोकांची नावं घेतली गेली आणि ही मंडळी पैसे घेऊन लाख सव्वा लाख रुपयाचा रेट घेऊन ह्या लाईन चोरीने विकत होत्या. त्यामुळे रेग्युलर नियमित पाण्याचं बिल भरणारी ही जी सर्वसामान्य मंडळी होती, आजूबाजूचे रहिवासी होते, यांना कुठेतरी पाण्याच्या तुटवड्याला सामोरं जावं लागत होतं. असा हा खुलासा होता. नाव न घेता लोकप्रतिनिधींचा ह्याच्या मागे हात असल्याची कुठेतरी त्यांनी एक अप्रत्यक्ष भावना किंवा अप्रत्यक्ष इशारा त्यांनी व्यक्त केलेला आहे. या विषयाला घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत आणि याच प्रभागाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शाखा प्रमुख मारुती दळवी आहेत. मारुती दळवी आपल्या सडेतोड बोलण्यामुळे आणि एका ठाम भूमिकेमुळे ओळखले जातात आणि कुठेतरी त्यांची वक्तव्य महाराष्ट्रभर प्रसिद्ध होतात. दळवी साहेब, नेमकं कसं बघता या विषयाकडे? तुमचा फोन आला, तुम्ही काही फोटो पाठवलेत आणि तुम्ही त्या ठिकाणी व्हिजिट केलीत अशी देखील आम्हाला फोटो मिळालेले आहेत. काय बघताय धोबी घाटाकडे आणि कसं चाललंय पाण्याचा विषय?
प्रथम मी आपलं आणि आपल्या चॅनलचा आभार मानतो की महाराष्ट्रामध्ये भीषण अशी पाणी टंचाई होत असते, आपल्याला कल्पना असेलच. आणि पाणी हा जीवन मरणाचा माणसाचा प्रश्न आहे. ही काय कुठल्या राजकीय पक्षाची भूमिका नाही किंवा राजकीय स्टंट नाही, परंतु ही भूमिका आपण मांडल्यानंतर एक जबाबदार व्यक्तीची मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्यांना ही एवढी मतं मिळाली होती 11,000च्या वरती, की आमच्या विरोधात ते होतीत किशोरीताईंच्या विरोधात, आणि किशोरीताईंचा प्रचंड बहुमताने आपला विजय इथं झालेला आहे. परंतु निवडणुकीनंतर त्यांनी जो गंभीर प्रश्न उपस्थित केलेला आहे धोबीघाटमधील, त्यांनी असं सांगितलेलं आहे की 77 लाईन चोरीच्या ह्या कापून टाकलेल्या आहेत आणि 400-500 लाईन ह्या चोरीच्या त्या ठिकाणी आहेत आणि त्याचा दर पहिला 25,000 होता आणि आता 1.75-1.5 लाख रुपये असं तुमच्या 1.25 लाख रुपये असा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी ते बोललेले आहेत आणि अखंड महाराष्ट्राने मुंबईने पाहिलेले आहे.
लाख 1.25 लाख रुपये.
ह्या बातमीची दखल घेत मी त्वरित त्या वॉटर डिपार्टमेंटचे AE Ingale साहेब यांच्याशी संपर्क साधला. त्यांना मी विचारलं की जी बातमी आज चाललेली आहे मुंबई शहरामध्ये आणि आमच्या विभागामध्ये, त्याच्यामध्ये किती तथ्य आहे. त्यांनी मला त्या सांगितलं की ही खरी गोष्ट, तिथं पाण्याची लाईन चोरी झालेली आहे आणि आम्ही त्या लाईन कापून टाकलेले आहेत, पण किती हे सांगू शकत नाही. जसं जसं खोदण्याचंच काम चालू होईल तशा आम्हाला लाईन मिळतील तशा आम्ही कटिंग करणार आहोत. मग एक अधिकाऱ्याच्या ह्याच्यावरती विश्वास ठेवून मी आज स्वतः फोटो काढा रे ते, मी संबंधित त्या ठिकाणचे नागरिक आणि त्या ठिकाणची वस्तू ती पाहिल्यानंतर हे सर्व त्या ठिकाणी मी नागरिकांच्याकडं संपर्क साधला. मी पाहिल्यानंतर तिथं खरोखर महानगरपालिकेचे अधिकारी चोरीच्या लाईन कट करत होते आणि चोरी झालेली आहे, कन्फर्म आहे. पण प्रश्न उपस्थित राहतो आता की मग आम्ही तक्रारी वारंवार केल्या होत्या मुंबई महानगरपालिकेमध्ये वॉटर डिपार्टमेंटला की 14 नंबर गेट धोबीघाट या ठिकाणी पाणीची चोरी होते, तुम्ही कारवाई, मग आजपर्यंत कारवाई का नाही झाली? हा मुळात प्रश्न उपस्थित.
किती वर्षापूर्वी केलेल्या तक्रारी आपण?
नाही, मी बरेच वर्ष तक्रार करतोय, 4-5 वर्ष सातत्याने तक्रार केलेले आहेत. मग 3 वर्ष नगरसेवक नव्हते, कोणाकडे ताबा? महानगरपालिकेकडे सत्ता होती ना, मग त्यावेळी शिंदे गटाची ताकद होती, महानगरपालिका सत्ता तुमची आहे ना, मग तो त्यावेळी प्रश्न उपस्थित का नाही केला?
बरोबर? आपणही त्या विभागाचे शाखा प्रमुख होतात. मग ही चोरी आज झालेली नाही. त्या नागरिकांनी स्पष्ट शब्दात मला सांगितलेलं आहे, आतपणे पाणी नाही यायचं म्हणून आम्हाला लोक पैसे घ्यायचे आणि आम्हाला लाईन टाकून द्यायचे, ते चूकच आहे. हे जे पाणी माफी आहेत यांच्यावर कठोर शिक्षा झाली पाहिजे, ते कुठल्याही पक्षाच्या असू द्या. पाणी चोरी झालेले आहेत, चोरीच्या लाईन झालेले आहेत, या तुमच्या माध्यमातून आणि सिद्धही झालेले. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करावा ज्या ज्या लोकांनी चोरी केलेले ते, मग ते कुठल्याही पक्षाचे असू दे. मुळात प्रश्न आज उपस्थित होतोय त्या ठिकाणी आमचे आमदार आहेत, खासदार आहेत, आमच्या नगरसेविका होत्या, महापौर ताई किशोरी ताई होत्या. मला सांगा ना, रस्त्यावरती एक गाडी पार्किंग केली तर ताबडतोब फोटो काढून फाईन बसते हो. आणि मुंबई शहरातील मराठी माणसाचं पाणी चोरीला गेलं व्यवसायासाठी, माहिती नाही पडलं. दीड दीड दोन दोन लाखाला सव्वा लाखांना पाण्याच्या लाईन चालू विकत होते, ते माहिती नाही पडलं तुम्हाला. ह्याच्या पाठीकडे कोणाचा हात असल्याशिवाय हे शक्यच होऊ शकत नाही. प्रचंड पाण्याची नासधूस झालेली आहे. मला तिथल्या एक कार्यकर्ता RTIचे त्यांनी सांगितलं 2012ला RTI टाकला होता, त्याच्यामध्ये असं सिद्ध झालं आहे की 1 कोटीचं नुकसान धोबीघाटमध्ये पाण्याचं होतं आहे मुंबई महानगरपालिकेचं. मग 2012ला 1 कोटी नुकसान होत होतं, तर आज 26 आहे ना, किती कोटीचं नुकसान महानगरपालिकेचं झालेलं आहे. नियोजन काहीच नाही. हे भकास शहर करून टाकलेलं आहे तुम्ही. राजसाहेब काय सांगतात तुम्हाला, तुमचं नियोजन काहीच नाही. तो अधिकारी काय करत होते, त्या अधिकाऱ्यावरती बी गुन्हा दाखल झाला पाहिजे. संबंधित जो कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी असू द्या त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. संबंधित लोकप्रतिनिधी मग तो कोणी असू द्या, आमदार खासदार नगरसेवक असू द्या, त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. तुम्ही माफियागिरी करता, पाणी चोरी करता. मुंबई शहरातील मराठी माणसांना चाळीमध्ये राहतात, त्यांना पहिल्या माळ्यावरती पाणी येत नाही, हां, आणि एवढं मोठं पाणी चोरी होतं. 77 लाईन म्हणजे काय हो साहेब? मी पाहिलं तिथं फोटो दाखवा रे, ते प्रचंड एकदम फालतूगिरी चाललेली आहे सगळी. अरे काय शिस्त विस्त आहे की नाही? राजसाहेब काय सांगतात तुम्हाला? आणि तुम्ही बी ते पाहिलेलं आहे. मी हे सर्व तुम्हाला देतोय. त्या जाग्यावरती कोणी असू द्या, मारुती दळवी असला तरी त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मुंबई शहरामध्ये मराठी माणसाचं आणि या मातृभूमीची पाणी चोरी झालेली आहे, लक्षात ठेव. सगळ्यात मोठं कांड झालेलं आहे आणि हे कोणी केलं त्याला पकडलं पाहिजे. बात
दळवी साहेब, तुमच्या बोलण्यातून हे निदर्शनास येतं की ही पाणी चोरी ही ज्ञात होती सर्व मंडळींना, परंतु ती आता उशिरा उघडकीस आली. हे अनेक वर्षानुवर्षे हे पाणी जमिनीखालून चोरीला जातच होतं ना?
नाही ना, मुळात मी राजेश कुसळेंना विनंती करतो की तुम्ही नाव डिक्लेअर करा ना. लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी काय करता हो? Maruti Dalvi नावं सांगून हे करतो. ऐकलं का? तुमची जबाबदारी आहे ना, माझी जबाबदारी आहे. मी तक्रार केली होती, आम्ही शाखाध्यक्ष होतो, तुम्ही सत्ताधीश होता ना त्यावेळी, आमदारांबरोबर तुम्ही होता, खासदारांबरोबर तुम्ही, मुख्य आपलं नगरसेवकांबरोबर होता. नावं सांगा, मला माहिती आहे तुमच्याकडे नावं असतील, नावं सांगा. आणि आपण सर्व मिळून जर या महाराष्ट्रातील जनतेची आणि मराठी माणसाची माफियागिरी आणि पाणी चोरी जर कोण गुंड लोक असतील ना, त्यांच्या झिपऱ्या धरून आपण पोलिसांच्या ताब्यात देऊ. परंतु याची सखोल चौकशी झाली पाहिजे. मी माझ्या पक्षाचे वरिष्ठ नेते सन्माननीय बाळा नांदगावकर साहेबांना तिथून फोन केला होता, पण साहेबांचा फोन नाही लागला. तो आमचा अनिल भाऊ त्यांच्याबरोबर असतो, त्याला मी सांगितलेलं आहे की अशी अशी नागरिकांची तक्रार आहे. आता महत्त्वाचा विषय साहेब असा निर्माण झालेला आहे की मी त्या ठिकाणी गेलो होतो, बरीचशी गरीब लोक आहेत, त्यांचीही फसवणूक झालेली आहे ना. 77 लाईन चोरी कापलेल्या चोरीच्या, चोरी हा गुन्हाच आहे, पण हिंमत कोणी दिली एवढी लाईन चोरी करण्याची? आपण लोकप्रतिनिधी म्हणून आणि तिथला कार्यकर्ता म्हणून आपली जबाबदारी काय आहे की नाही? मग ही एवढी मोठी चोरी झाली, त्याला जबाबदार कोण आहे? किती साहेब पाणी वाया गेलं असेल? आणि माझं असं म्हणणं आहे की नागरिकांना तुम्ही योग्य सुविधा द्या, चोरी करायला लावू नका. चोरी का हो माणूस करतो साहेब? त्याला पूर्ण जेवायला ना भेटलं, अर्धी भाकरी भेटली की तो पूर्ण भाकरीच्या पाठीकडं चोऱ्या करतो. आणि तुम्ही काय दाखवता त्याला, मी तुला पूर्ण भाकरी देतोय. सर माझा एक मत आहे, आज आता कुठल्याही निवडणुका 5 वर्ष नाहीत, मी सर्व पक्षाच्या नेत्यांना विनंती करतो काय की जर असा गंभीर प्रश्न जर त्या ठिकाणी धोबीघाट या ठिकाणी निर्माण झाला असेल तर सर्व पक्षाच्या लोकांनी एकत्र या आणि चोरी असेल तो चोरी सिद्ध करा, जो कोण गुन्हेगार असेल त्याच्यावरती गुन्हा दाखल करा आणि सर्व पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन ही चोरी सिद्ध करा आणि परत मुंबई शहरामध्ये अशी चोरी करण्याची कोणी हिंमत करता कामा नये. आज सबक शिकवण्यासाठी सर्व पक्षाच्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे. मी राजेश कुसळेंना विनंती करतो, किशोरीताईंना विनंती करतो, आदित्य साहेबांना विनंती करतो, सुनील शिंदे साहेबांना विनंती करतो आणि माझ्या पक्षाच्या नेत्यांना विनंती करणार आहे की जर धोबीघाटमध्ये पाणी चोरी होत असेल आणि नागरिकांचा काय प्रश्न निर्माण होत असेल तर सर्वांनी एक व्यासपीठावरती येऊन हा प्रश्न सोडवण्याचा गरजेचं आहे. कारण आता निवडणुका नाहीत, तुम्ही ओपन केलेलं आहे की त्या ठिकाणी पाणी चोरी झालेले आहे, अधिकारी हे सांगतात. मग आता याच्यामध्ये सिद्ध करायचं आहे आपल्याला, राजकारण करायचं नाही.
मुंबई शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये जर खरोखर मराठी माणसाचा, जनतेचा प्रश्न सोडवायचा असेल तर निवडणुका नाहीत, निवडणुकीपुरता प्रश्न उपस्थित करायचे नाहीत. प्रश्न हे जनतेचे कायमस्वरूपी उपस्थित करायचे असतात आणि सोडवायचे असतात. त्याला नेता बोलतात. आपल्याला कोणी काय दिलं म्हणून बोटं दाखवायचे नसतात आणि नाही दिलं म्हणून बोटं दाखवायचे नसतात. गंभीर प्रश्न उपस्थित आहेत. मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी एकत्र येऊन तो प्रश्न सोडवायचे आहेत. आमच्या सर्व महिला, आमच्या इच्छुक उमेदवार बी तुम्हाला माहिती आहे, तुम्हीच महाराष्ट्र पेटवला होता. आज उमेदवारी नाही भेटली तरी रस्त्यावरती उतरून काम करते ना साहेब या सगळ्या महिला. मग आम्हाला तिकीट नाही भेटली, निवडून नाही आलो, मग आम्ही काय घरी बसणारे लोक आहोत काय? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. मी आता रान उठवणार आहे या प्रश्नाची. संबंधित अधिकारी, संबंधित जे कोण आहेत त्यांच्याशी पत्रव्यवहार करून हा प्रश्न निगडीत निघस्तोवर मी स्वस्त बसणार नाही, याची मला शहानिशा झालेली पाहिजे.
दळवी साहेब, निवडणुकीचा विषय आला म्हणून एक प्रश्न आहे की ज्या वेळेला आपण बातमी केली होती त्यावेळेला तुमचा एक शब्द महाराष्ट्रात फेमस झालेला, निष्ठा हरली आणि पैसा जिंकला, आणि तुम्ही किशोरी पेडणेकरांना अप्रत्यक्ष विरोध केलेला. त्यावेळेला तुम्ही एक आवाहन केलेलं, जोपर्यंत किशोरी पेडणेकर राजसाहेबांची माफी मागत नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांना सहकार्य करणार नाही. परंतु असं काय झालं की त्यांनी माफी मागितली नाही मागितली आणि मग तुम्ही तरी पण सहकार्य केलं, नेमकं काय झालं? तुमच्यावरती टीका पण झाली मारुती साहेब, कमेंट आल्या की मारुती दळवी मॅनेज झाले, नेमकं काय झालं मारुती साहेब बोला.
हा कसं आहे की मराठी माणसासाठी आणि राजसाहेब आणि उद्धवसाहेब मराठी माणसासाठी एकत्र आले होते याची कल्पना असेल. ज्यावेळी बाळा नांदगावकर साहेबांनी आम्हाला घरी बोलवल्यानंतर सांगितलं, मारुती मराठी माणसासाठी आपल्यासाठी निवडणूक या दुय्यम भाग आहे, आपल्याला मराठी माणसासाठी एकत्र यायचं आहे. आणि आम्ही सर्वांनी मिळून या सगळ्या महिला, माझी पत्नी होती आणि किशोरीताईंना आम्ही सांगितलं की तुम्ही राजसाहेबांची माफी मागायची आणि निवडून देणार. ताईंनी तो विषय तिथंच संपवला, आम्ही बी संपवला आणि किशोरीताईंना प्रचंड बहुमताने
किशोरीताईंनी राजसाहेबांची माफी मागितली का?
नाही, तो विषय साहेब निवडणुकीला संपलेला आहे. आणि तुम्हाला सांगतो, नाही झाला ना विषय.
म्हणजे माफी मागितली नाही?
ताईंनी दिलगिरी व्यक्त केली, तिने सांगितलं की अशा एवढ्या मोठ्या घरामध्ये असा जर माझा चुकून जर शब्द गेला असेल तर असं झालं असेल तर आम्ही. आणि साहेब एक गोष्ट लक्षात ठेव, आपली संस्कृती काय सांगते, एक स्त्री ज्यावेळी सांगते की चुकून शब्द गेला असेल, आम्ही एवढं बी साहेब दर्जा आमचा खालचा नाही की स्त्रीला पूर्णपणे आम्ही एवढं हे करणार आहे. आपली संस्कृती काय सांगते. आणि त्या ठिकाणी माझी पत्नी होती, ही महिला होती, या महिला होत्या, माझे कार्यकर्ते होते, तिथं तो विषय संपलेला आहे. राहिली गोष्ट मॅनेज, ह्या महाराष्ट्रामध्ये अजून कुठली शक्ती अशी तयार झालेली नाही की मारुती दळवीला विकत घेऊ शकतो.
हा मारुती दळवी दान देणार आहे, दान कर्णाची भूमिका बजावणारा मारुती दळवी आहे. अरे घेत नाही कोणाजवळ, देत असतो हा मारुती दळवी. माझी धर्मपत्नी सोबत आहे, माझे सहकारी आहेत. अशी कुठली शक्ती नाही की महाराष्ट्रातील की मारुती दळवीला विकत घेऊ शकतो. अहो या डोळ्यात नाही बघा, हा लबाड माणूस लगेच ओळखत असाल तुम्ही. हॅड माझ्यासाठी हे सर्व दुय्यम आहे. माझ्याकडं खूप मोठी धन आहे. मराठी माणूस हीच माझी संपत्ती आहे. माझ्यावरती मराठी माणूस विश्वास ठेवतो आणि शब्दावरती किशोरीताईंना या ठिकाणी नागरिकांनी निवडून दिलेले. मराठी माणूस माझा आत्मा आहे आणि धन आहे, धन. त्याच्या व्यतिरिक्त कुठलंही माझं धन नाही आहे.
दळवी साहेब, मगाशी ह्या पाण्याच्या प्रश्नाचा विषय आला. कुसळेंनी आरोप केलेला की सुरुवातीला ह्या पाणी माफियांचा 25,000 रेट होता, आता तो वाढत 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 1,20,000पर्यंत गेला. परंतु तुम्हीच म्हटल्याप्रमाणे ह्या आठवणी जाग्या झाल्या की किशोरी पेडणेकरांबरोबर राजेश कुसळे हे शाखा प्रमुख होते, अनेक वर्ष त्या प्रभागात त्यांनी घालवलेली आहेत. मग राजेश कुसळेंना हा उलगडा आता कसा काय झाला, हा प्रश्न तुम्ही पण मगाशी उपस्थित केला, काय सांगताय?
हे असलं मी खालचं राजकारण कधी करत नाही साहेब. निवडणुका निवडणुकीच्या जाग्यावरती माझी गर्जना होती, काय होती तुम्हाला माहिती आहे?
पाण्याच्या लाईनच्या बद्दल विषय चाललाय आपला.
नाही, पाण्याच्या होते एकत्र होते हो, त्यांना सगळं माहिती आहे एक दुसऱ्यांनी काय केलेलं आहे ते, समजलं ना? ते दोघांनी उत्तरं द्यायची ते एक दुसऱ्याची. मी उत्तरं नागरिकांच्या देण्यासाठी गंभीर आहे. माझा भूमिका आणि मी मराठी माणसासाठी नागरिकांसाठी काम करतो. मी किशोरीताईंसाठी आणि राजेश कुसळेंसाठी काम नाही करत. मी हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेबांचा विचार घेऊन चालतो. मी पक्षप्रमुख शिवसेना प्रमुख उद्धव साहेबांचा विषय घेऊन चालतो. मी मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेबांचा विचार घेऊन चालतो. मी मराठी माणसाची भूमिकेत घेऊन चालणार आहे. मी दुय्यम छोट्या गोष्टीत खेळत नाही. मी मोठ्या तलावात खेळणारा माणूस आहे, छोट्या गोष्टीत मी खेळत नाही. नगरसेवक आणि आमदार माझ्यासाठी दुय्यम आहेत.
मारुती दळवी होते, संतापले होते, पाण्याचा विषय गंभीर आहे, कुठेतरी अन्याय झालेला आहे, परंतु ज्यांनी पाण्याच्या लाईन वापरल्या आता पाणी तुटवड्याचा त्यांना देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. दळवी साहेब, विषय अजून असा आहे की मला मिळालेल्या माहितीप्रमाणे उद्या पाण्याच्या लाईन, त्या लाईनचा व्यास वाढवण्यासाठी उद्या उद्घाटन होणार आहे आणि त्या ठिकाणी नवीन पाण्याचं डिस्ट्रीब्युशन का पुरवठा वाढवला जाणार आहे. नेमकं काय माहिती आहे याबद्दल?
नाही, मला त्याविषयी काही माहिती नाही. परंतु आम्ही आता युतीमध्ये आहोत ना, त्यामुळं विभागामध्ये जे काय काम होईल ते बाळा नांदगावकर साहेबांनी, आदित्य साहेबांनी, उद्धव साहेबांनी, राजसाहेबांनी सांगितलेलं आहे. युती धर्म प्रत्येकाला पाळावं लागेल आणि जे काय विभागामध्ये काम होईल ते मारुती दळवीला विश्वासात घेऊन, माझ्या पक्षाला विश्वासात घेऊनच होणार आहे. कारण त्या किशोरीताईंनी सांगितलं आहे ना, ज्यांनी जिंकल्या त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा मारुती दळवी आणि त्याच्या पक्षाचा आणि सहकाऱ्यांचा आहे. त्यामुळे आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलीच काम करू शकत नाहीत.
हे मारुती दळवी होते. ह्या पाणी प्रश्नाचा कुठेतरी उलगडा झालेला आहे. गौड बंगाल कुठेतरी बाहेर निघालेलं आहे. हे पाणी चोरीचं प्रकरण अनेक वर्षापूर्वीचं आहे आणि हे अनेक लोकप्रतिनिधींना म्हणा किंवा अनेक सामाजिक कार्यकर्त्यांना हा विषय माहिती होता, परंतु हा आता ह्या निवडणुकीनंतर उघडकीस आला आहे. नेमकं ह्या पाण्याचं कुठेतरी राजकारण केलं जातं आहे काय धोबीघाटाच्या माध्यमातून, असा विषय, असा विचार तुमच्या आणि आमच्या मनात आल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरा पर्सन अल्पेश पवारसह मी अभिषेक शिंदे, बातमीकार चेहरा मुंबईचा.